मॅडम, तुमच्या काका काकींनी रजिस्टर ऑफिससाठीची जागा आहे ती दान देण्याचं म्हटलेलं आहे. त्यांनी त्या संदर्भात बाईटची सुद्धा दिली. त्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
सगळ्यात पहिले तर मला असं म्हणणं आहे, तो प्लॅनच रचलेला आहे मुळात की जर तुम्हाला एवढं दानच करायचं तर वृद्धाश्रम, अनाथाश्रमला दान करा ना तुम्ही. तुम्ही तुमच्या सख्ख्या भावाच्या मुलाला तुम्ही जमीन द्यायला बघत नाहीये, त्याची असून, म्हणजे आमची स्वतःची जागा असून आम्हाला देत नाहीये आणि तुम्हाला रजिस्टर ऑफिससाठी 2000 स्क्वेअर फीटची जागा तुम्हाला दान करायला वाटतीये. मग तुम्ही अनाथाश्रमला, वृद्धाश्रमला द्या ना, ते का नाही देत तुम्ही? आज तुम्ही स्वतःच्या सख्ख्या भावाच्या मुलाला जमीन देत नाही आणि तुम्हाला दान करायला बरं जमतंय. ह्या सगळ्या गोष्टी हा प्लॅन रचलेला आहे. इमोशनल लोकांसमोर येणार, लोकांसमोर रडायचं, दोघं पण तेच करतायत आणि आम्ही जिंकलोय, आम्ही असं झालंय, तर तसं मुळात काहीच झालेलं नाही आहे. कोर्टाचे निर्णय काय एखाद दोन महिन्यात लागत नाही. नाही कुठे प्रांत ऑफिस असो, कलेक्टर ऑफिस असो, ह्या हेअरिंग चालू असतात. हे जे लोकांची दिशाभूल करतायत की सत्यमेव जयते, हे असं काही नाही आहे. तिथे लिटिगेशन आहे, त्या प्रॉपर्टीवरती असणार आहे आणि जोपर्यंत आमची जमीन निघत नाही तोपर्यंत आम्ही आमचा ताबा घेत नाही तोपर्यंत आम्ही काही शांत बसणार नाही. आम्ही आमची जमीन घेणार आणि आम्ही आत्ता आमचं मुंबई हायकोर्टात केस चालू झालेली आहे, खेड कोर्टात पण चालू आहे. आम्ही खेड कोर्टात फक्त स्टेसाठी ॲप्लिकेशन दिला होता आणि खेड कोर्टाच्या नी पण त्यांच्या निकालामध्ये निकाल नाही दिलेला आहे. त्यांनी त्याच्यात दिलेलं आहे की कागदाची अफरातफर करून हे चुकीच्या पद्धतीने सँक्शन घेतलेलं आहे की 2002च्या नकाशावरती कोण सँक्शन देतं? लोक काय जे ज्यांच्याकडून सँक्शन घेतलेलं आहे त्यांची दिशाभूल केलेली आहे. तुम्ही 6 महिने वर्षाची का मोजणी नाही लावली? तुम्ही 2002च्या नकाशावरती का सँक्शन घेतलं? आणि त्या नकाशात मुळात दिसतंय, जर तुमचा 7/12 149चा आहे तर तुमच्या नकाशात 156 जागा का दिसतीये? ह्याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? मुळात कपिल चंद्रकांत खैरे हे माझे मिस्टर, त्यांचीच जागा घेऊन तुम्ही रजिस्टर ऑफिसला दान करताय आणि लोकांना दाखवताय की माझ्या मुलासाठी आम्ही दान करतो, आमचा मुलगा नाही. प्रत्येकाकडे जाऊन तुम्ही तुमच्या मुलाचं इमोशनल लोकांना करतायत की माझा मुलगा नाही, माझा मुलगा नाही, खोटे अश्रू आहेत तुमचे. सगळीकडे तर तुम्ही व्यवस्थित सगळीकडे चांगले फिरता वगैरे, सगळं चांगलं चालू असतं, मग लोकांना कशाला तुम्ही इमोशनल आणि मीडिया, मग तुमचा पण का हट्ट आहे की आम्हाला रजिस्टर ऑफिस आणायचंच आहे? वारुवाडीची जी लोकं आहेत त्यांचं म्हणणं आहे की आमच्या गावातून रजिस्टर ऑफिस नाही जायला पाहिजे, आमच्याकडे तेवढंच आहे आणि रजिस्टर ऑफिसची जागा मुळात आता 6 गुंठ्याची आहे, तर ते तुम्ही तिकडून तुमच्या जागेतच का शिफ्ट करायचे? त्याचा अर्थ असं होतं, ह्याच्यात स्वतःचा स्वार्थ बघितलेला जात आहे की जेणेकरून तुमचे गाळे, वकील ऑफिस किंवा हॉटेल लाईन किंवा स्टॅम्प ऑफिस ह्या सगळ्यासाठी तुमचे गाळे विकले जातील म्हणून तुम्ही रजिस्टर ऑफिस तिकडे न्यायच्या ह्याच्यात आहे. तुम्हाला असं काही सरकारला दान करायची जागा मुलाच्या नावाने दान करायचं असं काही तुमचा हेतू नाहीये. एवढंच जर वाटतंय तर तुमच्या भावाच्या मुलाची जी जमीन आहे ती त्याला द्यायची सोडून तुम्ही दान धर्म करायला केव्हापासून लागले? मला मुळात हेच प्रश्न आहे की जे सगळीकडे बोर्ड लावतात सत्यमेव जयते, आम्ही जिंकलो आम्ही जिंकलो, मुळात तसं काही झालं नाही. त्या प्रॉपर्टीवरती लिटिगेशन आहे. सुरेश काकांचा एकही गाळा अद्याप विकलं गेलं नाही. आणि जरी लोकांना सांगत असेल की आम्ही जिंकलो असं आहे, तर लोकांनी कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवू नये. कारण का मी जेव्हा परत नेक्स्ट टाइम येईल, मी बाईट देईल की आमचं इथं सगळं मिटलंय, त्यावेळेस लोकांनी तिथं कन्स्ट्रक्शनला बुकिंग करावे. आम्ही स्वतः बोलू बाईटवरती. पण लोकांची जी आता दिशाभूल चालू आहे ना, आमचं मिटलंय, आमचं हे झालंय, तर तसं काहीच झालेलं नाहीये. मुळात ज्याची जागा आहे ती त्याला भेटणारच. मग अर्धा इंच असो किंवा 1 इंच असो, ज्याच्या नावावरती ती जागा असते ती त्याला भेटलीच जाते. आणि हे जे चाललंय खेड कोर्टात आम्ही जिंकलो, तर तसं मुळात काही झालंच नाही आहे. हा लोकांना त्यांना म्हणजे लोकांना असं दाखवायचं की आम्ही जिंकलोय जिंकलो, तर कुठल्याही कोर्टाचा, लोक जी शिकलेली आहेत त्यांना माहिती आहे कुठल्याही कोर्टाचा निर्णय 1 ते 2 महिन्यात येत नाही, वर्षानुवर्ष जातात कोर्टाच्या केसमध्ये. आणि राहिलं रजिस्टर ऑफिसचा विषय, ते म्हणतात आम्ही ॲग्रीमेंट केलंय, आमचा ॲग्रीमेंट झालेला आहे, ॲग्रीमेंटच्या पुढे काहीच चालत नाही. तर असं होत नाही. गावकऱ्यांच्या विरोधात तुम्ही जाऊ शकत नाही. गाववाल्यांचं जे म्हणणं आहे ते तुम्हाला ऐकावं लागणार आहे. जर तुम्हाला दान करायचं तर तुम्ही करा, आम्ही बोलत नाही तुम्ही करू नका. पण जर रजिस्टर ऑफिसचं जर तुमचं डॉक्युमेंट झालंय तर त्याच रजिस्टर ऑफिसनी तुम्हाला 2 नोटीस दिलेल्या आहेत की हे करार रद्द करण्यात येत आहे. परत तुम्ही जाता, परत तुम्ही ते त्यांच्यावरती दमदाटी करता, तुम्ही अधिकारी लोकांना शिव्या घालता आणि त्यांच्याकडून ज्या गोष्टी पाहिजेत त्या तुम्ही त्यांच्याकडून वधून घेता किंवा तुम्ही त्यांना ऑफर्स करता की एवढे घ्या तेवढे घ्या, ह्या सगळ्या पैशांच्या ऑफर करून परत तुम्ही ज्या रद्द झालेल्या नोटीस असतात त्या म्हणजे तुम्हाला रजिस्टर ऑफिसच्या रद्दच्या 2 नोटीस निघून पण परत तुम्ही जाता, परत तुमच्या बाजूनी आणता, जे तुम्हाला पाहिजे ते करायला बघता, तर ते शक्य होणार नाही.